राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन दोन हजार बावीस नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्ष रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिलाय. जिंतूर विधानसभा मतदारसंघातही रस्ते आणि पुलांची चांगली कामं झाली आहेत. इतर जिल्हा मार्ग सदोतीस ते जोड रस्ता, मानमोडी रस्ता, प्रमुख राज्यमार्ग दोन ते भिलज रस्ता, बेलखेडा ते पिंपराळा रस्ता,
न भविष्यात आम्हाला इथून काही जरी न्यायचं असेल किंवा शाळेत मुलांना जायचं असेल तर पायी पायीच यावं लागायचं. आणि आता जर रस्ता झाला भविष्यात तर आम्हाला अडचण दूर होईल आमची.
सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालयाचं बांधकाम,
तर पूर्वी हे कार्यालय अत्यंत दुरवस्था होती कार्यालयाची, कर्मचाऱ्यांना काम करण्यासाठी खूप त्रास होत होता. तर आता ही प्रशस्त सोयी सोयी सुविधांयुक्त इमारत झालेली आहे. तर याचा नक्कीच सेलू शहराला फायदा होईल.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थानांचं बांधकाम.
आधी पी डब्ल्यू डी क्वार्टर्स जुने फार म्हणजे खराब आणि जीर्ण अवस्थेत होते. मागच्या एका वर्षात गव्हर्नमेंटनं फार चांगलं काम केलं आहे आणि जे आता पी डब्ल्यू डीचा स्टाफ राहील त्यांना राहण्यासाठी सर्व सुविधांच्या सोबत क्वार्टर्स आणि अपार्टमेंट सिस्टम तयार करून दिला आहे. तसेच समोर ऑफिसही चांगलं झाले आहे, त्याच्यामुळे पी डब्ल्यू डीची कार्यक्षमता सुद्धा वाढेल आणि तिथे राहणाऱ्या लोकांना सुद्धा चांगल्या सुविधा उपलब्ध होतील.
बांधकाम उपविभागाचं कार्यालय आणि निवासस्थानं बांधल्यानं विभागाचं कामकाज सुलभ आणि जलद होणार आहे. रस्त्यांच्या कामांमुळे वस्सा, कसर, बोरी, मानमोडी, मालेगाव, बेलखेडा, पिंपराळा आदी गावातील लोकांचा रोजचा प्रवास सोपा आणि सुरक्षित होतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत.